Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक रावसाहेब गोविंद गणपतराव काळे यांचा जन्म इसवी सन अठराशे एकाहत्तरमध्ये हडपसर, जिल्हा पुणे येथे झाला. गोविंदराव काळे यांची वडिलोपार्जित जमीन मांजरी शिवारात होती. त्यांची जमीन महात्मा फुले यांच्या शेताला लागूनच होती. महात्मा फुले या शेतावर येत असत. महात्मा फुले यांचे प्रथम दर्शन गोविंद काळे यांना अवघ्या वयाच्या सातव्या वर्षी झाले. गोविंद काळे दहा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. वडिलांचं निधन झाल्यावर गोविंद काळे यांच्या आईने काळे यांना शिक्षणासाठी महात्मा फुले यांच्याकडे पुणे येथे ठेवले. गोविंद काळे इसवी सन अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी पर्यंत विद्यार्थी म्हणून महात्मा फुले यांच्याकडे राहिले. याच कालखंडात त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पुणे येथे झाले. पुढे अठराशे चौऱ्याऐंशी ते अठराशे एक्क्याण्णव पर्यंत ते कारकून म्हणून फुले यांच्याकडे राहिले. इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी नंतर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाच्या प्रचार प्रसारासाठी मराठी मुलाखत दौरे काढले. या दौऱ्यात गोविंद काळे त्यांच्यासमवेत राहत असत. महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी कच्च्या लेखनाचे पक्के काम गोविंद काळे करत असत. शेतकऱ्यांचा आसूड ग्रंथाची पांडुलिपी प्रत गोविंद काळे यांनीच केली असावी. महात्मा फुले यांच्या निधनानंतर अठराशे एक्क्याण्णव साली त्यांचा सार्वजनिक सत्यधर्म ग्रंथ प्रसिद्ध झाला. क्रांतिम सावित्रीबाई फुले यांच्या सूचनेवरून महात्मा फुले यांचे अल्पचरित्र लिहून यशवंतराव फुले यांच्या नावानं जोडले. प्रस्तुत चरित्र हे महात्मा फुले यांचे आद्य चरित्र होय. महात्मा फुले कालवश झाल्यावर काही महिन्यांनी अठराशे एक्क्याण्णव साली गोविंद काळे यांनी फुले यांच्याकडील नोकरी सोडून हडपसर येथे वास्तव्य केलं. हडपसर येथे सहकारी तत्वावर सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. ही पतसंस्था काळे यांच्या पारदर्शी व्यवहारामुळे भरभराटीस आली. मुंबई राज्यपाल आणि पुढे भारताचे महाराज्यपाल झालेले लॉर्ड फ डफरीन यांनी या सोसायटीस भेट देऊन काळे यांचा गौरव केला. त्यांचा मनाचा रा मानाचा रावसाहेब किताबही बहाल केला. सत्यशोधक अधिवेशनांना काळे आवर्जून उपस्थित राहत. पुणे येथील पहिल्या अधिवेशनाला सतरा चार एकोणावीसशे अकरा ते उपस्थित असून ते अधिवेशनाच्या फंडाला त्यांनी चार आण्याचा निधी दिला. चौथ्या सासवड पंचवीस व सव्वीस चार एकोणावीसशे चौदा अधिवेशनाला ते उपस्थित राहिले असून सहकार पतपेढ्या निर्माण कराव्यात या ठरावाचे ते अनुमोदक आहेत. अहमदनगर येथील पाचव्या अधिवेशनाला अकरा व बारा पाच दोन एकोणावीसशे पंधरा काळे उपस्थित राहिले असून ठराव सत्रातील एका ठरावाचे ते अनुमोदक होते. इसवी सन एकोणीसशे पंधरा नंतर भरलेल्या अधिवेशनांनाही त्यांनी त्यांची अधूनमधून उपस्थिती राहत असावी. संदर्भ एक. आम्ही पाहिलेले फुले, संपादक हरी नरके. सत्यशोधक समाज अधिवेशने चिंतन आणि चिंता, जी ए उगले. सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत, संपादक प्राचार्य गजमाळी.
कांडलकर, भागवतराव भगवंतराव बाळाजी. सत्यशोधक भागवंतराव बाळाजी कांडलकर इसवी सन एकोणीसशे चौदाच्या सुमारास अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे उपाध्यक्ष होते. दरम्यान वऱ्हाड सत्यशोधक विदर्भ आत्ताचे ते उपाध्यक्षही राहिलेत. करजगाव शाखेचे ते अध्यक्षही होते. इसवी सन एकोणावीसशे साली करजगावात विदर्भातील पहिली शाखा उभी राहिली. या शाखेच्या उभारणीत कांडलकरांचा सहभाग होता. कृष्णाजी चौधरी, मोतू वानखडे यांच्यासहित कांडलकरांचे सत्यशोधक समाजासाठी योगदान राहिले. सत्यशोधक समाजाच्या प्रारंभीच्या अधिवेशनांना कांडलकरांची उपस्थिती राहत आली. पुणे येथे भरलेल्या प्रथम अधिवेशनाला ते आवर्जून उपस्थित होते. या अधिवेशनाला त्यांनी दोन रुपये निधीही दिलेला आहे. ते पहिल्या अधिवेशनापासून पाचव्या अधिवेशनापर्यंत उपस्थित असून अधूनमधून उत्सव सत्रात ठरावही मांडत असत. दिनांक पंचवीस सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौदा रोजीच्या सासवड अधिवेशनातील नूतन कार्यकारिणीत उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली होती. यापूर्वी त्यांनी अय्यावारू अध्यक्ष असताना समाजाचा उपाध्यक्षपदाचा कार्यभार सांभाळला होता.